डेंग्यूचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी गावात फवारणी आणि स्वच्छता मोहीम. मेहकर तालुक्यातील खंडाळा देवी ग्रामपंचायतने घेतली खबरदारी. बुलढाणा जिल्ह्यात डेंग्यूचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. तर रायपूर गावामध्ये डेंग्यू आजाराचे केंद्रबिंदू बनले असून गावातील अनेक रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर मेहकर तालुक्याच्या खंडाळा देवी ग्रामपंचायतने डेंग्यूचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी खबरदारी घेत गावांमध्ये फवारणी आणि स्वच्छता मोहीम राबवायला सुरुवात केली आहे. गावात तुंबलेले पाणी धावते केले जात आहे आणि नागरिकांनी देखील एक दिवस कोरडा पाळण्याचे आवाहन ग्रामपंचायतकडून करण्यात आले आहे.
आता सरपंचाची जागा आहे म्हणजे सांगा पाहिजेत ना. आम्ही का मार खावा का मग?